अनर्थकारी धर्मवेड यांनी या आपल्या सुंदर वसुंधरेवर दीर्घकाल अंमल गाजवला आहे. त्यांनी जगामध्ये अनन्वित अत्याचार माजवले असून कितीदा तरी हे पृथ्वी नररक्ताने न्हावून काढली आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज अकरा सप्टेंबर आहे आणि अकरा सप्टेंबर म्हटलं की मला Swami vivekanand आठवतातच. Swami vivekanand यांनी अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला शिकागोमध्ये सर्वधर्म परिषदेमध्ये भाषण दिलं होतं. तेव्हा भारताकडून हिंदू धर्माचे प्रतिनिधी गेलेले होते, बौद्ध धर्माचे प्रतिनिधी गेलेले होते. तर हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून Swami vivekanand गेलेले होते. त्यांनी जे तिथे भाषण केलं, जे भाषण खूप गाजलं आणि त्याची उलटसुलट चर्चाही झाली, तर ते भाषण काय होतं हे मला तुम्हाला आज वाचून दाखवायचं आहे. Swami vivekanand ग्रंथावली, विवेकानंदांचे असे खंड आहेत, दहा खंड आहेत. त्यातल्या पहिल्या खंडामध्ये हे भाषण दिलेलं आहे, ते मी वाचून दाखवते. विवेकानंदांनी तिथे खूप भाषणं केली. अमेरिकेमध्ये गेल्याच्या नंतर ते तिथे होते काही वर्ष आणि तिथे अनेक भाषणं त्यांनी केलेली आहे. त्यातलं हे पहिलं भाषण सर्वधर्म परिषदेमधलं मी वाचून दाखवते. स्वामीजी म्हणतात, अमेरिकेतील माझ्या भगिनींनो आणि बंधूंनो, आज तुम्ही जे आमचे हृदयापासून आणि अगत्याने स्वागत केले त्यास उत्तर देण्यासाठी मी इथे उभा आहे. शब्द सुचत नाही आहेत. हृदय अवर्णनीय आनंदाने भरून येत आहे. जगातील सर्वात प्राचीन अशा संन्यासी समाजातर्फे मी तुम्हाला धन्यवाद देत आहे. नाना धर्मांचे उगमस्थान जो सनातन हिंदू धर्म, त्याचा प्रतिनिधी या नात्याने मी तुम्हास धन्यवाद देत आहे. आणि अधिक काय बोलू, अवघ्या पृथ्वीच्या पाठीवरील सर्व वर्णांच्या सर्व संप्रदायाच्या कोटी कोटी हिंदू नरनारींच्या वतीने मी आज तुम्हाला धन्यवाद देत आहे. याच व्यासपीठावरून पूर्वेकडील प्रतिनिधींविषयी बोलताना काही सामान्य वक्त्यांनी असे मत प्रकट केले आहे की दूरदूरच्या देशातून आलेले हे प्रतिनिधी सर्वत्र सहिष्णुतेचा भाव पसरवणारे म्हणून गौरवास पात्र होत, यात काहीच शंका नाही. या वक्त्यांचेही मी आभार मानतो. जो धर्म समस्त जगाला सहिष्णुता आणि सर्वच मतांना मानणे या दोन्ही शिकवणी निरंतर देत आला आहे, त्या धर्मात जन्मास आल्याबद्दल मला गौरव वाटतो. रिपीट करते हे वाक्य. जो धर्म समस्त जगातला जगताला जो धर्म समस्त जगताला सहिष्णुता आणि सर्वच मतांना मानणे या दोन्हींची शिकवण निरंतर देत आलेला आहे, त्या धर्मात जन्मास आल्याबद्दल मला गौरव वाटतो. अन्य धर्मीयांविषयी आम्ही केवळ सहिष्णुताच बाळगतो असे नव्हे, तर सर्वच धर्म सत्य आहेत असा आमचा दृढ विश्वास आहे.
सर्वच धर्म सत्य आहेत असा आमचा दृढ विश्वास आहे. परकीयांच्या छळामुळे देशोधडीस लागलेल्या कोणत्याही जातीच्या आणि कोणत्याही धर्माच्या निराश्रितांना ज्या जातीने सर्वदा आश्रय दिला आहे त्या जातीत जन्मास आल्याबद्दल मला अभिमान वाटतो. ज्या वर्षी रोमनांच्या निष्ठुर अत्याचारांनी यहुदी लोकांचे पवित्र देवालय भग्न होऊन मातीस मिळाले, त्याच वर्षी काही जातिवंत यहुदी आश्रयार्थ दक्षिण भारतात आले असता माझ्याच जातीने त्यांना सादर हृदयाशी धरिले. हे सांगताना मला भूषण वाटत आहे. वैभवशाली पारशी जातीच्या उरलेल्या लोकांना ज्या धर्माने आसरा दिला आणि आजही जो धर्म त्यांचे प्रतिपालन करीत आहे त्याच धर्मात मी जन्मास आलो आहे. बंधूंनो, लक्षावधी हिंदू नरनारी ज्या स्तोत्रांचा प्रतिदिन पाठ करतात आणि जे मी अगदी लहानपणापासून म्हणत आलो आहे त्याच स्तोत्रातील काही ओळी मी आज तुमच्यासमोर उद्धृत करतो. रुचीनाम वैचित्र्यात रुजुकुटील नाना पथजुषाम नृणाम एको गम्य त्वमसी पयसाम अर्णव इव. भिन्न भिन्न उगमातून निघणारे विभिन्न जलप्रवाह ज्याप्रमाणे अंती सागरास मिळतात आणि एक होतात, त्याचप्रमाणे रुचिर वैत्री वैचित्र्यानुसार वेगवेगळ्या सरळ व वक्र मार्गाने जाणारे विविध पथिक प्रभो अंती तुलाच येऊन मिळतात. सगळे लोक तुलाच येऊन मिळतात. गीतेत भगवान श्रीकृष्ण उद्घोषित करतात, ये यथा मा प्रपद्यन्ते तान तथैव भजाम्यहम मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. थोडा उच्चार चुकला असेल. कुणी कोणत्याही भावाचा आश्रय घेऊन मजप्रती येईनाका, मी त्याच भावाने त्यावर अनुग्रही कर अनुग्रह करीत असतो. अर्जुना, लोक चोखाळीत असलेले निरनिराळे मार्ग अखेरीस मलाच येऊन मिळतात. आजची ही अपूर्व महिमाशाली सर्वधर्म परिषद वरील उदात्त सत्य अवघ्या जगासमोर जाहीरपणे प्रस्थापित करीत आहे. पंथाभिमान, स्वमतांधता आणि तज्जन्य अनर्थकारी धर्मवेड यांनी या आपल्या सुंदर वसुंधरेवर दीर्घकाल अंमल गाजवला आहे. त्यांनी जगामध्ये अनन्वित अत्याचार माजवले असून कितीदा तरी हे पृथ्वी नररक्ताने न्हावून काढली आहे. धर्मवेड्या लोकांमुळे या वसुंधरेवर खूप काळ त्यांनी अंमल गाजवला, अनन्वित अत्याचार केले आणि कितीदा तरी ही पृथ्वी नररक्ताने न्हावून काढली, असं हे म्हणतायत स्वामीजी. हे भयंकर राक्षस नसते तर मानव समाज आज आहे त्यापेक्षा कितीतरी अधिक उन्नत होऊन गेला असता. धर्मवेडे लोक नसते तर मानव समाज आज आहे त्यापेक्षा कितीतरी अधिक उन्नत होऊन गेला असता. पण आता त्यांचीही घटका भरली आहे आणि मला अशी उत्कट आशा वाटते की या धर्मपरिषदेच्या सन्मानार्थ आज प्रातःकाळी निनादित झालेला घंटानाद समूळ धर्मवेडाची, धर्माच्या नावाखाली शस्त्राने वा लेखणीने केल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या छळाची आणि एकाच लक्ष्याकडे आपापल्या मार्गांनी जात असलेल्या व्यक्तीतील एकमेकांविषयीच्या असहिष्णुतेच्या समस्त भावनांची मृत्यूघंटाच ठरेल. असं अकरा सप्टेंबरला केलेले हे भाषण आहे. पुढे वेगवेगळे भाषणं त्यांनी केलेत. तुम्हाला ते ऐकायचे असतील तर ऑडिओ फॉर्ममध्ये या क्यू आर कोडला स्कॅन जर तुम्ही केला तर तिथे मिळतील, म्हणजे तिथे येत राहणार आहे पुढच्या आठ दिवसात. पण Swami vivekanand आंनी अकरा सप्टेंबरला काय भाषण केलं हे मला परत परत आठवावं वाटतं. कितीतरी वेळा त्यांनी धर्मांध लोकांमुळे काय नुकसान झालं या पृथ्वीवर हे सांगितलं आणि तरीही आज त्यांचंच नाव घेऊन मिरवणारे लोक हे इतके धर्मांध झालेले आहेत की मला असं वाटतं त्यांनी खरंच विवेकानंदांची भाषणं, काहीही त्यांचं जे काही मिळेल, पत्रांचं पुस्तक माझ्याकडे त्यांचं सगळं आहे, आजपर्यंत त्यांनी लिहिलेली सगळी पत्र याच्यात आहे आणि हे रामकृष्ण मठातून मी आणलेले हे सगळे पुस्तकं आहेत. तर हे असं आहे. याच्यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा.